Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
अम्मा.
आमच्या वार्डात रस्ते करा, आमच्या वार्डात रस्ते करा. प्रस्थापित नगरसेवकांचा निषेध असो, प्रस्थापित नगरसेवकांचा निषेध असो. आमच्या वार्डात रस्ते झालेच पाहिजे, हा आमचा हक्क आहे.
नागेश्वर कॉलनी.
नागेश्वर कॉलनीच्या रहिवासी महिला एकत्र आलो आहोत. त्याचं कारण असं आहे की हा पूर्ण जर नागेश्वर कॉलनीचा रोड आहे, जो मेन रोड म्हणून ओळखला जातो, तो अतिशय दुर्लक्षित झालेला आहे सगळ्याच विभागाकडून आणि त्याचा रोज सगळा त्रास आम्हाला सहन करावा लागतोय. आणि प्रत्येकाने येऊन बघावं, प्रशासकीय असो किंवा प्रशासकीय असे अधिकाऱ्यांनी, की हा रस्ता राहिला आहे का. इतक्या इतकी बिकट आणि घाण परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे आणि सगळ्यांचं लक्ष केंद्रित व्हावं, या रस्त्याचं काम व्हावं म्हणून आज आम्ही सगळ्या महिला एकत्र आलो आणि आम्ही सगळ्यांनी इथे रास्ता रोको केलेला आहे. तर आमचा हा रस्ता लवकरच व्हावा अशी आम्ही सगळ्यांनाच विनंती करतो.
जळगाव शहरात मेन रस्ते जे आहेत त्याचं काम जलद गतीने होत आहे, पण त्याला जोडणारे छोटे छोटे जे रस्ते आहेत कॉलन्यांमधले त्यांचे त्यांचं बांधकाम किंवा त्याचं अजूनही निवेदन कोणी देत नाहीये किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि नगरसेवक किंवा ज्यांना आम्ही निवडून आणलेलं आहे ते फिरकूनही बघत नाही आमच्याकडे. त्याच्यामुळे आम्ही आज महिलांनी, कॉलनीतल्या सगळ्या महिलांनी ठरवलं की आंदोलन करायचं आणि आम्ही आज इथे जमलेलो आहोत. ह्या नागेश्वर कॉलनीतल्या रस्ता रोको आंदोलनाला प्रतिसाद दिला सगळ्या महिलांनी आणि त्याच्यासाठी अधिकारी येऊन आम्हाला आश्वासन देऊन गेलेही, पण आता त्या आश्वासनांचं कितपत गांभीर्य त्यांना आहे आणि आम्हाला कितपत त्या बाबतीतला रिप्लाय मिळणार आहे हे काळच ठरवेल. आम्ही हे वाट पाहतोय आणि नाही तर मात्र उपोषणाला बसू असं आम्ही जाहीर करतो.